करून विचारांचे परीक्षक करणारे परीक्षक महोदय आणि आपल्या जीवनातील दैनंदिन कामं बाजूला सारून काही माणसं एकत्र येतात आणि आमच्यासारख्या चिमुकल्यांना सुंदर आणि अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलण्याची संधी देऊ म्हणतात आणि अशी ही त्यांच्या विचारातून या ठिकाणी स्पर्धा उभी राहते. खरं तर संपूर्ण युवा हित विचारप्रेमी यांचे मी मनापासून धन्यवाद म्हणावंसं वाटते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळ्याची विद्यार्थिनी कुमारी Runali Sagar Nale आपल्या समोर वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय सादर करीत आहे. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं नांदत कष्ट तो माझा शेतकरी बाप, तिथं नांदत कष्ट तो माझा शेतकरी बाप. घेतो अंगावर चिंध्या खातो मिराची भाकर, घेतो अंगावर चिंध्या खातो मिराची भाकर, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. श्रोते हो, उभ्या जगाचा पोट भरणारा पोशिंदा जेव्हा उपाशी राहतो, म्हणून मी दिवसातले चोवीस तास, वर्षातले तीनशे पासष्ट दिवस त्या काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याची लेक म्हणून माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा या विषयाला हात घालताना एक सांगू इच्छिते. एक फटका, एक फटका कुंचल्याचा बसलाच पाहिजे आणि वळ माझ्या शेतकरी बापाचा दिसलाच पाहिजे आणि वळ माझ्या शेतकरी बापाचा दिसलाच पाहिजे. खऱ्या अर्थानं ज्याच्या जीवावर देशाची अर्थव्यवस्था आजही ताठ उभी आहे, त्याच माझ्या शेतकऱ्याच्या घरात मात्र सदा न कदा अंधार दाटून येतो. अहो, आलेली दिवाळी त्याचं दिवाळ काढल्याशिवाय जात नाही. कर्ज दिलेला सावकार, विकत घेतलेला आवांत, नेत्यांची भाषणं शेतकऱ्यांना दिलेल्या पोकळ आश्वासनांनी गाजून जातात आणि लेकीचं लग्न करायला हातात पैसा उरत नाही. म्हणून मालक असलेला शेतकरी मात्र गळ्याला गळफास लावून आत्महत्या करतो. अहो, लॉकडाऊन मध्ये दारूच्या बळावर नाही तर घरात खायला अन्न नसतानाही तो उभ्या जगाचं पोट भरतो. त्याच माझ्या शेतकऱ्याच्या गेलेल्या बळीवर देशाची अर्थव्यवस्था आजही ताठ उभी आहे. अहो, म्हणूनच म्हणते की म्हणूनच म्हणते की शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, माती नदी माय आमची आणि शेतकरी जात आमची आणि शेतकरी जात आमची. श्रोते हो, जावा एखादा.
वृद्धाश्रमामध्ये अनेक म्हातारी माणसं कितपत पडलेली दिसतील. सहज एखाद्या म्हाताऱ्याला प्रश्न विचारा, तुमची मुलं काय करतात? अहो कोण म्हणाल माझं पोरग डॉक्टर आहे, कोण म्हणाल माझं पोरग इंजिनियर आहे, तर कोण म्हणाल माझं पोरग वकील आहे. पण तिथला एकही म्हातारा माणूस, तिथला एकही म्हातारा माणूस तुम्हाला असं म्हणताना दिसणार नाही, माझं पोरग अडाणी शेतकरी, माझा पोरग अडाणी शेतकरी आहे. कारण त्या शेतकरी मुलाला माहिती असतं की माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी किती कष्ट केलेत याची त्याला पूर्णपणे जाणीव असते. त्यामुळे शेतकरी मुलाचे आई वडील हे कधीच वृद्धाश्रमामध्ये नसतात. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. पण शेतकरी सुखी तर जग सुखी ना. पण इथं जर का महागाई वाढली की लोकांचे पगार वाढतात आणि तेच पगार कुठे कमी होतानाची बातमीच दिसत नाही. पण जेव्हा शेतकऱ्याकडे धान्य असतं तेव्हा त्याचे भाव निम्म्यावरून थांबतात आणि जेव्हा शेतकऱ्याकडे धान्य नसतं तेव्हा त्याचे भाव गगनाला गवसणी घालणारे असतात. आणि अशा परिस्थितीत कसा जगणार हो आपला शेतकरी? आणि शेतकरीच नाही जगला तर आपण तरी कसे जगणार? एका चहाच्या कपाला एका चहाच्या कपाला आम्ही पंधरा ते तीस रुपये मोजायला तयार असतो, बरोबर ना? मग एकाच एकाच कोथिंबीरीच्या पेंडीचे जरी दहा रुपये झाले तरी आपला जीव कासावीस होतो. अहो मुलांसाठी आपण पैसे खर्च करायला तयार असतात ही माणसं, पण भाज्यांसाठी भाव आपलीच माणसं हृदयावर घालतात घाव, आपलीच माणसं हृदयावर घालतात घाव. श्रोते हो, श्रोते हो, या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मी अगदी रोखठोक सांगू शकते, कारण मी देखील एका शेतकऱ्याचीच मुलगी. मी त्यांचं जीवन जवळून बघितलंय सुद्धा आणि एका प्रकारे अनुभवलंय सुद्धा. आपल्या सगळ्यांचा आधारस्तंभच म्हणजे शेतकरी बाप आहे. पण पण शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं का हो? शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं असा कधी प्रश्न पडलाय का? नाही ना. त्याचं कारणच असं जबरदस्त आहे. पिकाला भाव मिळू दे अथवा नाही मिळू दे, पाऊस पडू दे अथवा दुष्काळ पडू दे, तो शेती करणं कधीच सोडत नाही, अजिबात नाही. सातत्य आहे हे. जो सतत जो सतत संकटाशी झुंजत राहतो त्याला आम्ही शेतकरी म्हणतो, त्याला आम्ही शेतकरी म्हणतो. राजा त्यालाच म्हटलं जातं जो वीर असतो. राजा त्यालाच म्हटलं जातं जो वीर असतो. त्या वीराला भीतीच नसती कोणाची, त्या वीराला भीती नसती कोणाची. प्रचंड आहे ज्ञान त्याचे, प्रचंड आहे ज्ञान त्याचे. या जगाला पोसण्यासाठी, या जगाला पोसण्यासाठी तो पर्वाच करत नाही स्वतःच्या जीवाची. जो राब राब राबतो, जो राब राब राबतो धरणी मायेची सेवा करतो, जो राब राब राबतो धरणी मायेची सेवा करतो, स्वतः उपाशी राहून देखील, स्वतः उपाशी राहून देखील शेतकरी बाप आपलं पोट भरतो, शेतकरी बाप आपलं पोट भरतो.
मित्रांनो मित्रांनो जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलतो. जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलतो आणि जो कष्टाच्या घामाने आंघोळ करतो तो इतिहास बदलतो, तो इतिहास बदलतो. अशीच ही एक घटना आठवली म्हणून सांगू इच्छिते. सांगताना अतिशय वाईट वाटते. एक शेतकरी कर्जबाजारी झाला होता. श्रोते हो, एक शेतकरी कर्जबाजारी झाला होता. तर त्याची बायको त्याला म्हणते, त्याची बायको त्याला म्हणते, एवढं मंगलसूत्र राहिलंय मोडता का? एवढं मंगलसूत्र राहिलंय मोडता का? मित्रांनो, त्या शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याला स्वतःच्या बायकोचा गळा रिकामा करण्याच्या ऐवजी स्वतःच्या गळ्याला दोरी लावूनच घेणं जास्त महत्वाचं वाटलं. अहो, माणूस होऊन माणसासारखं जगा आणि त्या शेतकऱ्याचा देखील विचार करा, त्या शेतकऱ्याचा देखील विचार करा. अहो, तुमच्या वर्षभराची कमाई एखाद्या मोकळ्या आकाशाखाली खाली ठेवून बघा, रात्रभर झोप लागणार. त्या शेतकऱ्याचं काय?